सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे महाशिवरात्र आणि शिवाची रात्र आहे. तर रात्री दर्शन घेणं खूप चांगलं असतं. तर त्यासाठी मी आता निघतो दर्शनासाठी. तर तुम्ही माझ्याबरोबर राहा, कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर आवडल्यास चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण या व्हिडिओमार्फत नवी मुंबईमधील जे शंभू महादेवाचे मंदिर आहेत, जागृत देवस्थान आहेत, ते या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे आमच्या श्री दत्त मंदिर मौजे सानपाडा देवस्थान येथे आणि इथे पहिले आम्ही शंभू महादेवाचे दर्शन घेऊन आपण पुढे दर्शनासाठी निघणार आहोत.
मित्रांनो, शंभू महादेवाचे खूप प्रसन्न वातावरणात आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथे प्रसाद वाटप चालू आहे, तर आपण त्याचाही आस्वाद घेत आहोत. तर मौजे देवस्थान ट्रस्ट ही दरवर्षी महाशिवरात्र अशाच उत्साहाने साजरा करत असते. तर आता आपण प्रसादाचा लाभ घेऊया. आता बघितलं प्रसादासाठी रांग लागलेली आहे. तर हा सोहळा आता असा अहोरात्र चालणार आहे इथे. मग महादेवाचे आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून आपण पुढे निघतोय. तर कंटिन्यू राहा व्हिडिओवर आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. तर मित्रांनो, आता आपण आहोत सानपाडा गावात सेक्टर पाच येथे आणि हा जो महादेवाचं मंदिर आपण बघत आहात हा ह्या मंदिराचा जीर्णोद्धार दलवी कुटुंबाकडून केलेला आहे. हा मंदिर खूप वर्षापासून इथे आहे आणि याची देखभाल दलवी कुटुंब आणि त्यांचा परिवार सर्व करत असतात. तर दलवी कुटुंबाकडून येथे दरवर्षी महाशिवरात्रीला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम यानिमित्त केलेले असतात. आणि आज महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाची ही व्यवस्था दलवी कुटुंबाकडून केली जाते. तर ही त्यांची सेवा खूप वर्षापासून ते हीच सेवा, हीच परंपरा ते पुढेही अशीच करत राहावी ही शंभू महादेवाकडे आपण प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे श्री बुद्धेश्वर शिव मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट सेक्टर चौदा पाम बीच येथे. आणि हा जो मंदिर परिसर तुम्ही बघत आहात हा जो पूर्ण संपूर्ण परिसर जो आहे तो भगत परिवार वाशीगाव यांच्यामार्फत या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे.
पूर्वीच्या काली कोली बांधव मच्छीमारी करण्यासाठी याच मार्गे जात असत, तेव्हा न चुकता बुद्धदेवाला म्हणजे बुद्धेश्वराला नमन करून तू आमच्या पाठीशी राहा असे बोलून पुढे जात असत आणि आपल्या पाठीशी बुद्धेश्वर देव आहे ही श्रद्धा मनात कायम ठेवून कोली बांधव मनात कोणतीही भीती न बाळगता पुढे जात असत आणि ही श्रद्धा आजही येथील स्थानिकांमध्ये कायम आहे हे आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो, याच वृक्षाखाली पाषाणरूपी ज्या बुद्धेश्वराच्या मूर्त्या होत्या त्या जेव्हा हा मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार झाला तेव्हा इथे आतमध्ये मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेल्या आहेत. याच त्या मूर्त्या आहेत. त्यांचा इथे जे आलेले भक्तगण दर्शन घेताना आपण बघू शकता. तर चला आता आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आलोय जागृतेश्वर मंदिर, शिव मंदिर आहे वाशी गावाचा, तिथे आलोय. आणि आता चला आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता रात्रीचे साडे दहा वाजले आणि मंडळी बघा तुम्ही. मित्रांनो, हा आहे वाशी गावातला जागृतेश्वर मंदिर. खूप चांगली रोषणाई केलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि गर्दी अफाट आहे इथे आता. तर आता चला आपण आतमध्ये या, कीर्तन चालू आहे.
तर मित्रांनो, आता नुकताच कीर्तनाची सांगता झालेली आहे आणि माऊलींचे दर्शन घेताना आपण बघत आहोत. आणि मित्रांनो, या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा भला मोठा सभा मंडप तुम्ही बघू शकता. या सभा मंडपाला मध्ये एकही पिलर नाहीये. या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो, ह्याला जागृतेश्वर शिव मंदिर का बोलतात, तुम्ही या मंदिराला एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला त्याची प्रचिती नक्की मिळेल. तर आता आपण जागृतेश्वर मंदिरात गाभाऱ्यात जाऊया आणि जागृतेश्वराचे दर्शन घेऊया आणि कमेंटमध्ये नक्की करा हर हर महादेव.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हो दिव्य शक्ती तुझ लान तुझ चरणी माथा, तूच माझा पितान तूच माझी माता.
तुझ्या चरणी लीन व्हावे हे आदिदेवा, परब्रह्म तूच तू एक.
तर मित्रांनो, आता जागृतेश्वर मंदिरात आपण मनोभावे दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून निघतो आपण पावनेश्वराच्या दर्शनासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता कंटिन्यू करूया आपण. तर मित्रांनो, आता आपण आलो पावनेश्वर मंदिराच्या परिसरात. तुम्ही बघू शकता आता वाजलेत बारा. मित्रांनो, मंदिराच्या परिसरात आपण प्रवेश करताच आपल्याला भव्य असा सभामंडप दिसेल आणि अतिशय जागृत देवस्थान आहे हा. आणि या मंदिराचा तीन वेळा जीर्णोद्धार झालेला आहे. तर आपण आता चला दर्शन करूया.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, या मंदिराचे अजून एक खासियत अशी आहे की हा जो सभा मंडप आपल्याला दिसतोय, या सभा मंडपाला बारा स्तंभ आहेत आणि बारा स्तंभाला बारा ज्योतिर्लिंगाची संपूर्ण माहिती इथे आपल्याला पाहावयास भेटते. खूप चांगली संकल्पना आहे ट्रस्टीची.
हो दिव्य शक्ती तुझ लान तुझ चरणी माथा, तूच माझा पिता न तूच माझी माता.
तुझ्या चरणी लीन व्हावे हे आदि देवा, परब्रह्म तूच तो मज एक सूर ठावा.
शंभू शंकरा रे तुझ पायी यावे, डोळे भरून पाहता जिणे सार्थ व्हावे. शंभू शंकरा रे तुझ पायी यावे, डोळे भरून पाहता जिणे सार्थ व्हावे. ओ जिणे सार्थ व्हावे, ओ जिणे सार्थ व्हावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
मित्रांनो, आता पावणेश्वर मंदिरात आपण अ, एक वाजेपर्यंत होतो. खूप छान वातावरण होतं आणि फर्स्ट टाईम मी अ, रात्री अ, शंभू महादेवच्या दर्शनासाठी आलेलो होतो आणि एकदम प्रसन्न वातावरणात दर्शन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.